कळवण तालुक्यातील गोळाखाल येथे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जमिनीच्या वादातून महिलेची ट्रॅक्टरखाली चिरडून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडे अकरा वाजेच्या दरम्यान गट नंबर दोनशे सतरामधील जमिनीच्या वाटणीवरून पवार कुटुंबियांमध्ये वाद सुरू होता. आरोपी सुरेश विठ्ठल पवार आणि त्यांच्या कुटुंबियांनी जमिनीवर हक्क सांगत वाद निर्माण केला. वादाच्या पार्श्वभूमीवर आरोपी हेमंत सुरेश पवार यांनी ट्रॅक्टर आणून जिजाबाई देविदास पवार यांना चिरडलं, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झालाय. या हल्ल्यामध्ये फिर्यादी देविदास पवार आणि इतर नातेवाईकांनाही मारहाण करण्यात आली आहे. आरोपींवर अभोणा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार हे जखमी असून त्यांच्यावर नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांनी परिसरामध्ये बंदोबस्त वाढवलाय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.